ज्या सुखा कारणे देव विडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. संतांच्या घरामध्ये असं काय वा, ना ते जीएसटी भरत होते, ना त्यांच्यावर इन्कम टॅक्सच्या धाड पडत होत्या, ना ईडीची चौकशी लागत होती. पण असं काय होतं बा त्यांच्याकडं की देवाला सुद्धा त्या सुखाची अपेक्षा. बघा ना, काहीतरी तथ्य आहे का या गोष्टीमध्ये? सांगा मला तुम्ही. माझं चुकत असेल तर मला लगेच तिथं सांगा. याचा अर्थ असा आहे महाराज, लक्षात ठेवा की देवाला देवाचं घर सुद्धा आवडत नाही, जेवढं की संतांचं सदन आवडतं, संतांचं घर आवडतं. म्हणून त्या सुखापायी का होईना भगवान वैष्णवांच्या घरी जातो आणि राहतो. नुसतं जात नाही किंवा जाऊन येत पण नाही, जाऊन राहतो. नाथ महाराजांकडे तर बऱ्याच वर्ष राहिला. नाथ महाराज म्हणतात, अभंग कधी लिहिला माहिती का नाथ महाराजांनी? कीर्तन सुरू होतं नाथ महाराजांचं गावातल्या नाथ मंदिरात, विजय पांडुरंगाच्या दरबारामध्ये. नाथांच्याकडे रोज कीर्तन. कीर्तनाची की पहिली नाही बरं का, कीर्तनाची की दुसरी आहे. हा, कीर्तन नाही, कीर्तन. मराठी भाषा प्राकृत. नाथ महाराजांकडे रोज कीर्तन आणि रोज कीर्तन चालू असल्यानंतर महाराज जेवढी तुमची आता इथं गर्दी आहे तेवढी गर्दी रोज कीर्तनाला गावातल्या नाथ मंदिराच्या बाहेर सुद्धा लोक ऐकायला श्रोते सज्जन. आणि ऐकल्यानंतर महाराज कीर्तन झाल्यानंतर जसं जय विठ्ठल होईल, सांगता होईल, त्यानंतर महाराज प्रत्येकाला चांदीच्या पोळीने पावशेर पावशेरची ती पोळी आणि त्या पावशेर पावशेर साखर सगळ्या आलेल्या भक्ताला वेगवेगळी, नवरा बायको आले असतील तर अर्धा किलो, समजतं ना, माप पाचशे ग्रॅम पर हेड अडीचशे ग्रॅम प्रत्येकाला. त्यात योगायोगानं मुलगा आला असेल, मुलगी आला असेल तर एक किलो साखरच घरी घेऊन जायची रोज.
आता येऊ नका स्टेजवर सगळे कीर्तन झाल्यावर. मला जर पहिले माहिती असलं असतं तर मी पोतेच घेऊन आलो असतो. पण ही नाथ महाराजांची परंपरा होती. आणि काही काही जण भामटे ज्यांना म्हणू आपण की कीर्तनाशी त्यांना काहीही देणं घेणं नाही, पण किमान ते पावशेरभर साखर तरी या अपेक्षेने येत होते. इथं नाही तसं. पैठणची गोष्ट सांगतो तुम्हाला. आणि मग कीर्तन व्हावं, कीर्तनामध्ये नाथ महाराजांनी सुद्धा मध्ये मध्ये विठ्ठल विठ्ठल भजन घ्यावं. आणि विठ्ठल विठ्ठल भजन घेतल्यानंतर चोपदाराच्या वेशात असलेला तो भगवान परमात्मा, क्या बात है. हा. नाथ महाराजांच्या कीर्तन परंपरेमध्ये संगीताचा फार वापर होतो बरं का. संगीता म्हणजे कुणी मुलगी नाही, संगीत म्हणजे म्युझिक म्हणजे संगीत. आणि मग त्या चोपदारांनी आपला चोपदाराचा वेश सोडावा, रूप सोडावं आणि आपल्या मूळ स्वरूपात यावं. बर का, शब्द बघा बर का, स्वरूप आणि रूप लक्षात ठेवा. आणि मग नाथ महाराजांनी भजन घ्यावं आणि मग त्यांनी त्या ठिकाणी त्या चोपदारांनी मूळ स्वरूपात येऊन त्या सगुण परमात्म्याने विठ्ठल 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 भजन करावं. ज्याच्यासाठी कीर्तन भक्ती सांगितली तोच डायरेक्ट थेट जर मिळू लागला, मग नाथ महाराजांसारखे संत कशाला? लोक नाथ महाराजांकडे पाहतच नव्हते, लोक थेट परमात्म्याकडे पाहायला लागले. नाथ महाराजांना लक्षात येईना, मी कीर्तन सांगतोय, आता तुम्ही जर माझ्याकडे बघण्याच्या ऐवजी जर चोपदार महाराजांकडे यांच्याकडे जर पाहिलं तर मला सुद्धा ती शंका येईल ना, येईल का नाही? नाथ महाराजांनी एकदा भजन लांबवलं आणि भजन लांबवल्यानंतर महाराज नाथ महाराजांनी काय केलं, विठ्ठल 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 भजन लांबवल्यानंतर हळूच असे गरकन फिरले, मागन माग वळून पाहिलं, वळून पाहिलं तर त्याला चान्सच दिला नाही. काय परत त्याच्या स्वरूपातून त्या चोपदाराच्या रूपामध्ये यायला आणि नाथ महाराजांनी त्याला रंगे हात पकडलं, रेड हँड पकडलं. आणि मग त्यावेळेस सांगितलं एका टाळकऱ्याला, म्हणले त्याला नेऊन घाल वर बाहेर, याला बाहेर नेऊन घाल. कीर्तनी व्यत्यय ते आम्हा मरण. कीर्तनामध्ये व्यत्यय आणून आणलं की त्या कीर्तनाकारासाठी ते त्या ठिकाणी मरणच असतं महाराज. त्याला पहिले बाहेर नेऊन घाला म्हणे. माझ्यासारखा एक दीड शहाणा उठला, म्हणलं बाबा सगळं त्याच्यासाठी चालू आहे. म्हणले त्याच्यासाठी जरी चालू असलं तरी कीर्तनात व्यत्यय नाही, त्यांनी सुद्धा त्याला सुद्धा अधिकार नाही कीर्तनामध्ये व्यत्यय आणायचा, त्याला नीट बाहेर नेऊन घाला. नवजे दगडूनी बाहेरी घातला.
नाथ महाराजांची ही स्पष्ट भूमिका. म्हणून नाथ महाराजांनी हा कीर्तन जसं जसं ते जय विठ्ठल झालं, जय विठ्ठल झाल्या झाल्या हा अनुभव स्वतःचा विशद केला. अभंगाचं प्रथम चरण.
वैष्णवा घरी देव सुखावला, वैष्णवा घरी देव सुखावला, वैष्णवा घरी देव सुखावला, वैष्णवा घरी देव सुखावला, वैष्णवा घरी देव सुखावला.
वैष्णवा घरी देव सुखावला, नवजेद वडूनी बाहेरी घातला. गाथ्यामध्ये किंवा त्या ग्रंथ संपदा ऍपमध्ये शब्द मागे पुढे झाले असतील. परंपरेने गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही जे पाठात आमचा जो येतो ते तेच येत आहे, त्याच्यामुळं काय आणि परंपरा सोडायची नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. नवजे दवडून म्हणलं का काय, एवढं लक्षात ठेवा, बाहेरी घातला. आलं का लक्षात? हा. आता वैष्णव नेमकं कोणाला म्हणायचं? चिंतन वैष्णवाच्या अनेक व्याख्या अनेक संतांनी केल्या, पण वैष्णव नेमकं कोणाला म्हणायचं? वैष्णव या शब्दाची जर फोड केली व्याकरण दृष्ट्या तर आपल्या असं लक्षात येतं वीस आणि नऊ. किती? वीस म्हणजे वैश आणि नऊ म्हणजे नऊ. किती झाले? एकोणतीस. वर्षातले एकोणतीस उपवास जो करतो त्याला म्हणायचं वैष्णव. मग आम्ही तो सोमवार करतो, श्रावणी सोमवार करतो. नाही नाही, वैष्णवांच्या बाबतीत व्याख्या करत असताना <clears throat> संतांनी जरा काही प्रोटोकॉल दिले, नियम अटी, ज्याला टर्म्स अँड कंडिशन म्हणतात. कीर्तनकार तेवढा हुशार झाला पाहिजे आजकालच्या जगामध्ये आता. आणखी जर समोरच्याला इंग्लिश समजताय ना तर इंग्लिशमध्ये. आमचे बरेचसे वारकरी संप्रदायातले कीर्तनकार आहेत जे अमेरिकेला जाऊन, बाहेरच्या देशात जाऊन किंवा स्वतःच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन इंग्रजीमध्ये कीर्तन करतात. प्रमाण हेच आहे, पाठा हाच आहे, याच्यात काही फरक नाही. फक्त त्या लोकांच्या मनापर्यंत संतांचे विचार पोहोचवायचे असतील तर भाषेला थोडं बदललं तर काही हरकत नाही. शेवट मात्र एक लक्षात ठेवा, माझ्या मराठीची बोली कौतुक. हा मराठी आहे महाराज, तुमच्या भाषेत सांगू का, नाशिकच्या भाषेत तिला चॅलेंजच नाही. तुम्ही काय मला वयाने कमी नका समजू, नाशिकमध्ये भरपूर कीर्तन केलेले मला माहिती ना, त्याला चॅलेंजच नाही महाराज, लक्षात ठेवा. हा वैष्णव म्हणजे कोण? जो वर्षातले एकोणतीस उपवास करतो. कोणते हे महत्वाचं आहे. कोणते उपवास? बारा महिन्यातील बारा शुद्ध एकादशी, बारा महिन्यातील बारा वद्य एकादशी, किती झाल्या बारा जुने? आणि पाच चैत्र ते फाल्गुन, जानेवारी ते डिसेंबर नाही, चैत्र ते फाल्गुन पाच विष्णूंच्या जयंती.
कोणत्या कोणत्या? चैत्र महिना जर उजाडला तर लक्षात येतं रामनवमीचा उपवास आहे बरं का, रामनवमी. दुसरा नरसिंह जयंती, तिसरा गोकुळाष्टमी. त्याच दिवशी माऊली ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा जयंती साजरी करतो बरं का आपण. चौथा वामन द्वादशी आणि पाचवा दत्त जयंती. त्यात माझ्या मनाने एक ऍड करतो तो म्हणजे आता महाशिवरात्र. म्हणजे वर्षातले हे एकोणतीस उपवास जो करतो त्याला खऱ्या अर्थाने वैष्णव म्हणायचं. हा, हे एकोणतीस उपवास असे आहेत महाराज, लक्षात ठेवा. इथं एक वेळ सुद्धा खाण्याला, अन्न खाण्याला, पूर्ण अन्न खाण्याला धर्म परमिशन देत नाही, परवानगी देत नाही. इथं दोन्ही वेळेस उपवासच आहे, लक्षात ठेवा. उपवास तुम्ही फलाहार करा. आता फलाहार कोणी करणार राहिले नाही यांच्यासारख्या सत्पुरुषांशिवाय. आमच्याकडे आले होते महाराज एक जण करवीर पीठाच्या शंकराचार्यासोबत, बारा वर्ष फक्त भाज्याच खाल्ल्या त्या बाबांनी, भाज्याच, धान्य कोणतंच नाही. बारा वर्ष फक्त धान्यच खाल्लं, भाजीच नाही. बारा वर्ष फळच खाल्ले नुसते. पण हे उपवास असे सांगितले, याला फलाहारच, ज्याला फराळ म्हणतो आपण, आणि चारी ठाव फराळाचं सुद्धा करतो. फक्त भात हे पूर्णान्न नाही, पूर्णान्न भात आहे आणि भात खाल्ला नाही तर तो असं नाही का, लक्षात ठेवा. थोडक्यात सांगू का, आपलं साबुदाणा खिचडी असेल किंवा भगर असेल, दोन्ही वेळेस दुपारचं जेवण, दुपार फराळही आणि संध्याकाळचं रात्रीचं सुद्धा फराळ, त्याला म्हणायचं खऱ्या अर्थाने एकोणतीस उपवास करणाऱ्याला वैष्णव म्हणा. ही एक व्याख्या आहे. आता जो विष्णू पूजक आहे, विष्णूला मानतो, विष्णूची पूजा करतो, त्याला खऱ्या अर्थाने वैष्णव म्हणावं. मग आता माझा अजून एक तुम्हाला प्रतिप्रश्न आहे. प्रश्न असा आहे, जर वैष्णव वारकरी संप्रदायातल्या बऱ्यापैकी हे सगळे नियमन अटी पाळणाऱ्या प्रत्येकाला वैष्णव म्हणलं जातं, तर मला सांगा शैव कोण? पूर्वी फार कडक होतो महाराज. वैष्णवांच्या घरी जर तुम्ही गेले तर त्यांच्या घरचे माणसं